गणेश चतुर्थीच्या निमित्ताने सर्वजण आपल्या घरी गणपती बाप्पाला नेण्यासाठी आल्याचे आपण पाहतोय. या ठिकाणी आपला हा परिवार जो आहे दुधे परिवार, या ठिकाणी लहान मुलांपासून तर आपण वयोवृद्धांपर्यंत संपूर्ण फॅमिली अगदी सजून, कारण हा एक गणेश उत्सव आहे, याला उत्साहाने मोठ्या थाटामाटात साजरा करण्यासाठी सर्वच जण या ठिकाणी नवीन ड्रेस प परिधान करून या ठिकाणी गणपती बाप्पाला घरी नेण्यासाठी आलेला आहे. आपण हे पाहतोय छोटीशी बालगणेशाची मूर्ती खरोखरच आकर्षक आहे. काय सांगाल, कधीपासून आपण घरी बसवताय मूर्ती?
हे कमीत कमी बरेच दिवसापासून, मी जन्माच्या आधीपासून चालूच आहे आणि चालू राहणारच.
किती वय आहे आपलं?
माझं वय आता चौसष्ट वर्ष आहे.
चौसष्ट वर्षाचे काका आहेत आणि त्यांच्या जन्माच्या अगोदरपासूनच दुधे परिवारामध्ये गणेशाच्या मूर्तीची स्थापना होत असते. आपण या ठिकाणी सर्वांना घेऊन आलात परिवारासह, काय सांगाल गणेश भक्तांना?
मी आणि माझे कुटुंब आम्ही पुण्यावरून इथे आलो आहे स्पेशली गणपती बाप्पांसाठी आणि महालक्ष्मीसाठी. तर खूप आनंदाचा उत्सव आहे. भरपूर वर्षानंतर आम्ही काही वर्ष यू एसमध्ये होतो, तर छान वाटतं इथे येऊन.
आम्ही ऐकले की यू एस मध्ये सुद्धा गणेश उत्सव साजरा होतोय, कसं राहते तिकडचा गणेश उत्सव?
नक् आपल्यासारखाच राहतो भरपूर. जिथे इंडियन्स जास्त राहतात तिथे मोठ्या प्रमाणात राहतो, पण आम्ही थोड्या दूरवर भागावर होतो त्याच्यामुळं पण आम्ही घरी साजरा करत होतो.
अच्छा, विदेशात सुद्धा गणेशोत्सव साजरा होतानाचे दुधे परिवारांनी पाहिलेला आहे. आपण या ठिकाणी वहिनी आलेल्या आहेत, तर त्यांच्यामार्फत काय संदेश आहे हे पण आपण ऐकून घेणार आहोत.
छान वाटतंय आणि गौरी गणपती अ, सणासाठी आम्ही आलेलो आहे इथे, तर त्यामुळे आता सगळं या फेस्टिवलमुळे फॅमिली गेट टुगेदर होतं आणि हाच एक चान्स असतो की आपल्याला आनंद छान प्रकारे सेलिब्रेट करण्यासाठी, तर छान वाटतंय. आणि यावेळेस हा आमचा छोटा गणपती आहे, त्यामुळे आम्ही मूर्तीसुद्धा बाल गणेशाची घेतलेली आहे.
गणेश उत्सवाचा आनंद साजरा करताना घरी सुद्धा गोड बाल गणेशाचे आगमन झालेलं आहे आणि हा आनंद द्विगुणित करण्यासाठी त्यांनी बाल गणेशाची मूर्ती या ठिकाणी घेतलेली आहे. तुम्ही विदेशात राहिलेले आहात, विदेशातील गणपती उत्सव आणि पुसद सारख्या ठिकाणचा गणपती उत्सव काय फरक आहे?
तिकडे पण गणपती उत्सव हा मोठ्या प्रमाणात सेलिब्रेट केला जातो. इंडियन्स कम्युनिटी खूप जास्त आहे, पण अ, जे आपण भारतामध्ये जो आनंद मिळतो हा थोडा वेगळाच असतो, कारण इथे आपली माणसं असल्यासारखं वाटतं आणि खूप सारे गणपती असतात, व्हरायटी खूप सारे असतात आणि फेस्टिवलमध्ये सगळ्या गोष्टी इथे उपलब्ध होतात. सगळ्या तिकडे उपलब्ध नसतात, तरीसुद्धा तिकडे सुद्धा मोठ्या प्रमाणात जल्लोषामध्ये लोक सेलिब्रेट करतात, हे आम्ही बघितलेलं आहे.
म्हणजेच गणपती उत्सव हा आपला उत्सव असल्यामुळे, आपला सण असल्यामुळे याच्यामध्ये उत्साहाचं वातावरण खरोखरच वेगळं आहे. मी या गणेश उत्सवानिमित्त दुधे परिवारांना शुभेच्छा देतो आणि आपल्या परिवारामध्ये गणेशजींना गणेशजींची कृपा अविरत राहो अशी अपेक्षा करून आपली रजा घेतो. धन्यवाद.
गणपती बाप्पा!